हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये स्वागत आहे. तर आपण काजूत आलो आहे. तर काजूत येण्यामागचं कारण फक्त एकच आहे, ते म्हणजे आपल्याला एक ऑर्डर आली आहे. आता आपल्याला ऑर्डर पण यायला सुरुवात झाली आहे, अक्का काजूगर. तर अक्का काजूगरसाठी आपल्याला ओल्या काजू लागणार आहेत. तर ओल्या काजू काढण्यासाठी आपण आलो आहेत. तर 3 किलोची ऑर्डर आहे, त्याच्यामुळे आपल्याला 10 ते 12 किलो नुसते गर म्हणजे काजू, ओल्या काजू लागणार आहेत. तर आपण आता काढायला सुरुवातसुद्धा केलेली आहे. सो म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया. सो हे बघा, मस्त आपल्या काजू पण तयार झालेले आहेत आणि हे बघा, बोंडं पण तयार झाले आहेत. आणि ही जी बोंडं आहेत ना, तुम्ही चुलीमध्ये वगैरे टाकून मस्तपैकी खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण आता सुरुवात करतो आहे सगळीकडून एक एक साईडून काजू काढायला. सो हातात घेतली आहे गरकू आहे बघा, गरकू. सो गरकू आणि ही बादली. सो पिशवीपेक्षा ना बादली बरी पडते, कारण की कसं काढल्या काजू की याच्यात टाकल्या. तर अशा पद्धतीने बघा. सो आपण जाणार आहोत आत. कुठे कुठे आता ना खाकटेसुद्धा तयार व्हायला लागले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला ते पण काढायचे आहेत, कारण की आता जे माकड आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात त्रास द्यायला लागले आहेत, फांद्या वगैरे मोडतात. मग ते का तर ह्या बोंडांसाठी येतात ते, त्याच्यामुळे आपण हे काढून टाकणार आहोत. आणि संध्याकाळ झाले, त्याच्यामुळे आता ऊन वगैरे नाही तर जे काम आहे ते आपलं फास्ट होईल. असं वाकून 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 जावं लागणार आहे. ह्या बघा, एकदम मस्तपैकी अशा तयार झाल्यात. आपण ह्या काढणार आहोत आणि उद्या वगैरे आपण गर काढणार आहोत. किमान 5-6 तास जरी यांच्यावर गेले ना तरी जो आतला चीक असतो ना तो मुरतो, त्याच्यामुळे आपण ठेवणार आहोत काढून. सो आता कशी ऑर्डर यायला वगैरे सुरुवात झाली आहे, त्याच्यामुळे आपण ह्या काजू आता काढतो आहे. आधी आपण काजू काढून नाही ठेवत, कारण की कसं ऑर्डर नसेलच तर कशाला ना आधी काढून ठेवायचं, तर त्यामुळेच आपण आधी काढत नाही. बघा, मस्त अशा ठसठशीत झाल्यात तयार. सो आता बऱ्यापैकी काजू ज्या आहेत ना त्या एकदम तयार झाल्यात आपल्या. हे बघा. सो बघा, अशा एकदम जाड जाड जाड्या पाहिजेत एकदम. हे बघा, अशा एकदम. सो गरकू कशी ज्या वरती वगैरे काजू जून असतात ना त्यांना हात नाही पुरत, त्याच्यामुळे गरकू आपल्याला लागतेच, हातात असलेलीच बरी. आणि आता बोंडंसुद्धा चांगली तयार व्हायला लागली आहेत, त्याच्यामुळे ती ओढण्यासाठी तर लागतेच गरकू, हाताने येत नाहीत वरती असल्यामुळे. तुम्ही बघू शकता केवढा मोठा मोठा काजू आहेत आणि ही बोंड आहेत. सो ही जी बोंडं आहेत ना ती तुम्ही भाजून पण एक नंबर लागतात बोंडं. चुलीमध्ये भाजायला टाकायची आणि खायची, तर ती पण एक मस्त लागते बोंडं. हे बघा, ही जी बी आहे ना एकदम तयार आहे.
सो हे बघा, पाडले. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आता तुम्हाला छान छान व्हिडिओज बघायला मिळतील, कारण की आता आपला काजूचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला रोज आपल्या फेऱ्या काजूच होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजपासून आपल्या काजूमध्ये ना माकडं पण यायला लागले, त्याच्यामुळे आपल्या खूप साऱ्या फेऱ्या होतात, त्याच्यामुळे आपल्याला कायम आपल्याकडे यावंच लागणार आहे. आणि आता सीझन आहे, त्याच्यामुळे आपल्याला ज्या काजू आहेत त्यासुद्धा काढायला यावं लागतं. सो तुम्हाला छान छान व्हिडिओजसुद्धा बघायला मिळतील, छान छान काजू बघायला मिळतील, काजूंचे घड बघायला मिळतील. तर त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन जाईल. तर आजचं आपलं यायचं कारण एकच आहे, ते म्हणजे आपल्याला ऑर्डर आले, तर त्यासाठी आपल्याला ज्या काजू लागणार आहेत त्यासाठी आपण ते काढायला आलो आहे. आणि हे बघा, इथे मस्त अशा चांगल्या तयार झालेल्या काजू आहेत. सो आपण ह्या काढणार आहोत. पटकन अशा गावत नाहीत, कारण की कसं घड असतो ना, आणि घडात एखादी चांगली असते आणि एखादी अशी कोवळी असते, त्याच्यामुळे जपून काढावी लागते. हे बघा, मस्त अशी रसरशीत. दुसरी गोष्ट म्हणजे अशी, आता काजू तयार आहे की नाही ती कशी शोधायची किंवा कशी तयार आहे की नाही त्यानुसार काढायची, ते पण महत्त्वाचं असतं. कसं असतं, आता एकतर दाबून बघतात, दाबल्यावरती नरम वाटली, आवाज आला करकन असा, तर ती कोवळी असते बी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बोंडं जी वरची असतात ती जाड असतात. फॉर एक्झाम्पल हे बघा, मी तर काढलेच. आता हे बोंड तुम्ही बघू शकता, हे खूप जाड आहे, तर याच्यावरून कळतं की ज्या आपल्या काजू आहेत त्या खूप जून झालेल्या आहेत, म्हणजे बऱ्यापैकी ज्या जून झालेल्या आहेत. आता दुसरी गोष्ट म्हणजे बघा, अशा ज्या काजू तुम्हाला दिसतील ना, बघा अशा काजू ज्यावरती देठाला अशा एकदम काळ्या पडल्या, तर ह्या एकदम प्रॉपर तयार आहेत. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपला जो माल आहे, ओला माल आपण अक्का काजूगर पण विकतो, प्लस आपण ज्या ओल्या बिया आहेत 200 रुपये किलोने भाव आहे सध्या तरी आमच्या इथे. तर ह्या ज्या काजू आहेत त्या आपण जास्ती बाहेर नाही कुठे पाठवत, कारण की जे गिराईक आहे ना ते आमच्या इथेच आहे, आमच्या इथे मार्केट जवळ आहे, त्याच्यामुळे जे काही आपला जो माल असतो तो आपण डायरेक्ट मार्केटमध्ये देतो आणि आपल्याला कुठे बाहेर वगैरे ऑर्डर्स वगैरे आपल्याला द्याव्या नाही लागत किंवा कोणाच्या येतसुद्धा नाही. सो आपल्या गावातसुद्धा आहेत, प्लस आमच्या इथं बाजारपेठ आहे, तर बाजारपेठमध्ये सुद्धा जातात काजू, त्याच्यामुळे आम्ही बाहेर कुठे असे काजू देत नाही. गिराईक आपल्या इथे जवळ आहे, त्याच्यामुळे आम्ही देऊन टाकतो, त्याच्यामुळे आम्ही बाहेर कुठे असं देत नाही. तर हा एक चांगला बेनिफिट आहे, म्हणजे आमच्या इथे बाजारपेठ असल्यामुळे काय झालं आहे, जेणेकरून आता तरी ह्या सगळ्या बाजारी काजू आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे लोकं घेण्यामागचं कारण काय असतं, त्यांना नवं करायचं असतं. आणि आत्ता अजून तरी आपल्या ज्या दुसऱ्या ज्या काजू असतात म्हणजेच गावठी काजू, ते अजून लागायला फार वेळ आहे, त्याच्यामुळे लोक पटकन असे ह्या काजू घेतात. तर सांगायचं फक्त एवढंच होतं की आपल्या ज्या काजू आहेत किंवा आता हे आपली जी बाग आहे त्यातून जे मिळणाऱ्या ज्या काजू आहेत ते आपल्या रोज काढतो, ते आपल्या मार्केटमध्ये डायरेक्ट जातात. आपण बाहेर कुठे देत नाही, म्हणजे आपलं गाव सोडून म्हणजे जे काय आमची बाजारपेठ आहे तिथेच आम्ही देतो. त्याच्यानुसार बाजारपेठ सोडून आम्ही कुठे बाहेर देत नाही. त्याच्यामुळे ह्या काजू बऱ्यापैकी जातात. आता रोज आम्ही 20-20, 25-25 किलो नुसतं सकाळच्या ह्या काजू काढतो, ओला ओला काजू ह्या. सो यांना चांगला भाव आहे मार्केटमध्ये सुद्धा. आणि आता जेवढ्या आपल्या ओल्या काजू जातील ना तेवढं चांगलं असतं. सो मी आधी पण सांगितलं आहे. सो म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावं. आणि हे बघा खाकटीसुद्धा तयार झालेली आहे, हे बघा. सो तुम्हाला प्रॉपर दिसेल की नाही माहीत नाही, कारण की माझ्या एका हातात गरको एका हातात फोन आहे. हे बघा. सो हे बघा, ह्याला खाकटी म्हणतात आणि प्रॉपर बोंड याला म्हणतात. हे बघा एकदम तयार आहे ना, सो त्याला म्हणतात. सो मी डायरेक्ट ना तुम्हाला नंतर दाखवते आपण किती वगैरे काजू काढलेले आहेत, जेवढे आपल्याला लागणार आहेत 3 किलोला. भारी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 10 ते 12 किलो. तर मी डायरेक्ट तुम्हाला नंतर दाखवते. आता आपल्याला काजू काढायचे आहेत कारण की वेळ खूप होतो आहे, संध्याकाळ झाली आहे त्याच्यामुळे. सो आपण नंतर भेटते तुम्हाला. सो तर बघू शकता आपल्या एवढ्या काढून झालेल्या आहेत काजू. सो मी आणि माझा भाऊ आला आहे, सो तो तिकडे गेला आहे. सो आम्ही एवढ्या हा काजू काढलेला आहेत. सो आपल्याला जी ऑर्डर मिळाली आहे 3 किलोची, तर तिच्यासाठी जे काही जेवढ्या काजू लागणार आहेत तेवढ्या आपल्याला मिळाल्या आहेत. सो आपण एक्स्ट्रासुद्धा काढणार आहोत, कारण की मग उद्या जर एक्स्ट्रा कोणाला जर लागल्याच तर द्यायला, तर आपण आज एवढ्या काढलेल्या आहेत काजू. आणि आता कसं काजू शोधाव्या नाही लागत आहेत, काजू पटकन तयार म्हणजे अशा दिसतात लगेच तयार झालेल्या बोंडांवरून, किंवा तुम्ही असं मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही असं चेकसुद्धा करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 10-12 किलो काजू काढण्यामागचं कारण मी तुम्हाला सांगितलं आहे. त्यामुळे ना छोट्या काजू आपल्याला काढाव्या नाही लागत, मोठ्या काजू आहेत, त्याच्यामुळे ह्यांचं जे वजन असतं ना ते पटकन भरतं. त्याच्यामुळे तुम्हाला आता ह्या खूप कमी वाटतील. सो 10-12 किलो आपल्याला काजू लागतात. आता बघूया तो आणेल त्याच्यावरती. आणि हे ह्या प्लस या आहेत. सो ही जी पिशवी आहे ती भरून फुल फुल भरेलच. सो अशा पद्धतीने आपण ज्या काजू ह्या सगळ्या काढलेल्या तुम्ही बघू शकता. ह्या बघा मस्त अशा हिरव्यागार. आणि आमच्या इकडे तरी एवढे काही जास्ती बागायतदार नाही आहेत किंवा त्यांच्या एवढ्या बागा नाही आहेत. सो याआधी आपल्या इथे पूर्ण ही जी जमीन होती ना ती आपण साफ केली आहे. त्याच्यानंतर ह्या सगळ्या आपण ज्या आतमध्ये आहेत ना काजू भरलेल्या आहेत, लावलेल्या आहेत. सो इथे आधी खूप म्हणजे खूप तुम्हाला बघायला मिळाली असती, पण आता सगळं साफ केलं त्याच्यामुळे नाही. पण तुम्हाला हे दगड बघायला मिळतील, खूप मोठे मोठे असे दगड तुम्हाला बघायला मिळतील. तर ह्याच्यामध्ये खूप असंख्य मोठमोठी झाडं होती, ती आपण साफ करून त्याच्यामध्ये आपण ह्या सगळ्या काजूची लागवड बऱ्यापैकी केलेली आहे. सो ह्या 300-350 काजू आहेत आपल्या. आणि दरवर्षी आपण काजू काढत असतो रोज. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका, कारण ते सगळ्यात मेन आहे. आणि बघा मस्तपैकी बोंडं तयार आहेत. आणि आपल्या ह्या काजूमध्ये ना तुम्हाला जास्ती येलो कलरचीच बोंडं बघायला मिळतील. अजून बोंडांचा सीझन नाही आहे, आता कुठे कुठे जून झाल्यात त्या काजू अशा सुकून जातात. पण बोंडांचा सीझन सांगू तुम्हाला एप्रिल मेमध्ये किंवा मार्चच्या एंडिंगपासून पण स्टार्ट होतील सुकायला, कारण की ऊन एवढा मोठ्या प्रमाणात आहे ना, त्याच्यामुळे बोंडं पण पटकन तयार होतील. तर तेव्हा तुम्हाला बघायला मिळतील रासच्या रास आपण एवढी बोंडांची इथे अशी टाकतो आणि बोंडं काढायला आपल्याला माणसंसुद्धा करावी लागतात त्याच्यामुळे, कारण की जी माकड असतात त्यांना ते खायला येतात आतमध्ये आणि एकदा आत आले की ते उड्या मारून वगैरे वाट लावतात. आणि वेंगुर्ला काजूची सगळ्यात मोठं म्हणजे असं आहे की ह्याच्या ज्या फांदी आहेत आपल्या गावठी काजूपेक्षा यांच्या ज्या फांद्या आहेत त्या खूप नाजूक असतात, त्यांना जरा तरी त्यांच्यावरती जोर पडला तरी त्या तुटतात. त्याच्यामुळे ह्या ज्या वेंगुर्ला काजूच्या ज्या फांद्या आहेत ना त्या खूप खूप म्हणजे खूप नाजूक असतात, त्याच्यामुळे ह्याची काळजी घ्यावी लागते. तर हे जे माकड असतात ना ते उड्या मारतात, तर त्यासाठी आपल्याला ते बोंडं वगैरे काढावी लागतात. तर तेव्हा पण दाखवेन, खूप छान सीन असतो बघण्यासारखं, फुल म्हणजे हे भरलेलं असतं. आणि मग काजू काढायची जी पुढची जी प्रोसेस असते म्हणजे ही ह्याला जी काजू असते ना ती काढतो आणि बोंडं सगळी अशी टाकून देतो. तर तेव्हा पण तो बघायचा जो सीन असतो तो पण भारी असतो. सो आता कुठे कुठे अशी बोंडं वगैरे तयार झाली आहेत. आणि ह्या बघा जाता जाता परत एकदा बघा. सो आता इथे थांबते, असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.